शेतकरी मित्रांनो नमस्कार, palvi agricoमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आता नोव्हेंबर हा महिना चालू आहे आणि आता सध्या द्राक्षाची जी तयारी आहे तर ही तयारी बऱ्याच शेतकऱ्यांनी चालू केली आहे. तर द्राक्ष पिकामध्ये जर तुम्ही नवीन असाल तर palvi agrico चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन शेतीची माहिती ही आपल्या चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे कोल्हार भगवती या गावामध्ये, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी आज आपण आलेलो आहोत. आणि सीजनल जी छाटणी असते, ज्याला आपण गोडी छाटणी म्हणतो, जी द्राक्ष पिकामध्ये केली जाते, तर ती कशा पद्धतीनं केली जाते, त्यासाठी काय औषधं वापरावी लागतात, किती वापरावी लागतात आणि ती छाटणी कशा पद्धतीनं करून जे पेस्टिंग असतं ते कसं केलं जातं, याची माहिती आपण आज आपल्या शेतकरी मित्रांकडून घेणार आहोत. नमस्कार, आपला परिचय द्या.
नमस्कार सर. माझं नाव स्वप्नील मधुकर खर्डे, राहणार भगवतीपूर, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर.
आता हे छाटणी आता जी झाली आहे, तर आता हे नक्की म्हणजे काय काय कशासाठी लावलेलं आहे?
कलर म्हणजे छाटणी केल्यानंतर आपण सबक्यांच्या पुढं दोन डोळे ठेवून छाटणी करतो.
हां हां
तर कलर याच्यासाठी वापरतात, छा पेस्ट ज्यावेळेस गडी पेस्ट लावतात ती काडी ओळखू यावा, कोणती लावली कोणती राहिली, काडी हुकती, मग त्यासाठी ती ओळखू येण्यासाठी कलरचा वापर होतो त्यात.
हं. हं, हं. हं. हं.
आणि पेस्टमध्ये फक्त हायड्रोजन सायनामाइड आणि कलर.
म्हणजे हायड्रोजन सायनामाइड साधारण किती लागतो एका एकरसाठी?
हायड्रोजन साय एका एकरसाठी काडीवर अवलंबून येते. तसं आपलं प्रमाण मग पन्नास ते पंचावन्न एम एल पर लिटर असं प्रमाण आहे त्याचं.
हं. हां हां.
मग काडीवर मग त्या क झा बागेत काडी किती आहे, झाडावर काडी किती, त्या हिशोबाने मग दोन लिटर तीन लिटर लागतं.
हं, हं. म्हणजे सगळं आता हे जे काड्या दिसतात या काड्यावर सगळं अवलंबून आहे किती औषध लागणार आहे.
सगळं अवलंबून. हो.
मग त्याचा फायदा काय होतो हायड्रोजन सायनामाइडचा फायदा काय?
हायड्रोजन सायनामाइडचा फायदा म्हणजे आता हे डॉर्मन्सीमध्ये गेलं आहे, डॉर्मन्सी ब्रेक करण्यासाठी हायड्रोजन सायनामाइडचा वापर होतो.
हं. म्हणजे हायड्रोजन सायनामाइडचा वापर केल्यानंतर याचे डोळे लवकर बाहेर निघणार, म्हणजे टेम्परेचर जरी कमी असेल तरी तो डोळे निघणार.
लवकर बाहेर निघ हां, तरी डोळे निघतात.
हं. याच्या व्यतिरिक्त अजून गोड्या छाटणीला काय काय केलं काम केलं जातं?
काम तसं एप्रिलपासून चालू होतं.
हां.
सबकेन झालं, सिक्स बी एचा वापर, युरेसिलचा वापर,
हं. चालेल. म्हणजे गोड्या छाटणीमध्ये फक्त एकच काम असतं, छाटणी करणे, त्याच्यानंतर हायड्रोजन सायनामाइड आणि कलर लावून पेस्टिंग करणे.
छाटणी करणे, हायड्रोजन सायनामाइड पेस्टिंग करणे.
मग पेस्टिंग केल्यानंतर साधारण किती दिवसामध्ये डोळा तयार होतो
सात ते आठ दिवसात दिसायला लागतं बाहेर.
आणि मग तिथून पुढं ट्रीटमेंट सगळी वेगळी असते.
तिथून पुढं हां तिथून पुढं सगळी वेगळी.
हं. मग समजा आता डोळे निघाले तर एक सुरुवातीचं नियोजन कसं असतं, म्हणजे काय काय द्यावं लागतं?
सुरुवातीला आपलं डावणी भुरी करप्यासाठी स्प्रे होतात आणि हो, आणि स्ट्रॉंग घड होण्यासाठी थोडंफार पी जी आरचा उपयोग होतो.
म्हणजे फक्त बुरशीजन्य रोग येऊ नये याची काळजी घ्यायची. हं, हं. तर मित्रांनो, आपण पाहिलं की जी गोडी छाटणी आहे तर या गोडी छाटणीला फार काही कष्ट नसतात. आपण म्हणजे आपल्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक नेहमी समज म्हणा किंवा गैरसमज म्हणा की खूप रिस्की पीक आहे, खूप मोठं नियोजन करावं लागतं. आता हे एक सुरुवातीचं नियोजन आहे जे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहिलं की ज्याच्यामध्ये गोडी छाटणी केल्यानंतर एक प्रॉपर नियोजन असतं, जे नियोजन केल्यानंतर फुटवे निघाल्याच्या नंतर आपलं बाकीचं पुढचं नियोजन असतं. तर तुम्हाला जर ते नियोजन जाणून घ्यायचं असेल तर आजच आमच्या palvi agrico चॅनलला सबस्क्राईब करा आणि नेहमी अपडेट राहा. तुम्हाला द्राक्ष पिकावर सुद्धा डेली अपडेट येत राहतील. धन्यवाद.
धन्यवाद.